जर तुम्हाला रोज दुपारी 1 ते 4च्या दरम्यान जबरदस्त थकवा येत असेल, जर कामावर किंवा अभ्यासामध्ये अचानक लक्ष कमी होत असेल, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही रात्री पुरेशी झोप घेत नाहीये, तर थांबा. तुमचा प्रॉब्लेम झोप किंवा कमी एनर्जी नाहीये. तुमच्या थकव्याचं खरं कारण आहे ते अगदी तुमच्या घरामध्ये आहे, तुमच्या समोर आहे आणि ते म्हणजे पाणी. विश्वास बसत नाहीये ना? चला तर मग पाहूया पाणी कमी पिल्याने तुमच्या शरीरामध्ये काय होतं आणि त्यावर 3 सोपे प्रभावी उपाय कोणते आहेत. बघा, आपलं शरीर 70% पाण्यानं बनलेलं आहे, हे तर सर्वांनाच माहीत आहे. जेव्हा आपण पुरेसं पाणी पित नाही तेव्हा त्याला डिहायड्रेशन म्हटलं जातं. डिहायड्रेशनचा परिणाम हा लगेच जाणवतो. यामुळे मेंदू सुस्त होतो, तुम्हाला एकाग्रता साधता येत नाही, यामुळे डोकेदुखी होते. बऱ्याचदा काय होतं, अगदी साधी डोकेदुखी असते तीसुद्धा डिहायड्रेशनमुळे होते. पचनाच्या समस्या जाणवतात, पचन व्यवस्थित होत नाही. आपल्या शरीरामध्ये तयार होणारे विषारी पदार्थ, हे पदार्थ बाहेर काढण्यास अडचणी येतात. थोडक्यात काय, तर तुम्ही आतमधून सुकत असता. मग बघा, दिवसभर यामुळे तुम्हाला उत्साह कसा काय राहील? मग यावरती उपाय काय? तर यावर उपाय म्हणजे तुमचं साधं पाणी त्याला चविष्ट आणि एनर्जेटिक बनवणे. आपला पहिला उपाय हाच आहे, घरगुती इलेक्ट्रोलाइट वॉटर. यासाठी आपल्याला लागणार आहे 1 ग्लास पाणी, अर्धा लिंबू, 5 ते 6 पुदिन्याची पानं आणि चिमूटभर काळं मीठ किंवा सेंधव मीठ. यासाठी आपण 1 ग्लास पाण्यामध्ये अर्धा लिंबू हे पिळून घ्यायचं आहे. ही 5 ते 6 पुदिन्याची पानं यामध्ये टाकून घ्यायची आहेत आणि अगदी चिमूटभर हे जे काळं मीठ किंवा सेंधव मीठ आहे ते यामध्ये ॲड करायचं आहे. हे पाणी पिल्यानंतर यामध्ये असणारं लिंबू हे आपल्याला व्हिटॅमिन सी देईल, मीठ इलेक्ट्रोलाइट्स बॅलन्स करेल, पुदिना ताजेतवानं ठेवेल आणि हे पाणी तुम्हाला साध्या पाण्यापेक्षा सुद्धा जास्त उत्साह देणार आहे. यामुळे तुम्हाला येणारा थकवा जो आहे तो सुद्धा दूर होईल. आपला उपाय क्रमांक 2 आहे व्हिज्युअल ट्रॅकिंगचा वापर करणे. बघा, बरेच लोक जे आहेत ते त्यांना आठवण करून देणारे, रिमाइंडर देणारे ॲप्स वापरत असतात. पण काही वेळा काय होतं, हे सतत आठवण देणारे जे ॲप्स आहेत ते इरिटेट, कंटाळवाणं सुद्धा वाटू शकतं. मग त्यासाठी काय करायचं, तर आपल्या घरातली पाण्याची बॉटल घ्यायची, जी साधारण 1 लिटरची असायला पाहिजे. त्यावर तुम्ही मार्करने सकाळी 10, दुपारी 12, 2, 4 असं टाइमचं मार्किंग करून घेऊ शकता. म्हणजे काय होईल की सकाळी 10 वाजेपर्यंत तुम्हाला त्या मार्किंगपर्यंत काय करायचं आहे, पाणी जे आहे ते संपवायचं आहे. तुम्हाला हे मार्किंग करणं हे सुद्धा कंटाळवाणं वाटत असेल तर तुम्ही अगदी ऑलरेडी मार्किंग केलेली पाण्याची बॉटल जी आहे ती तुम्ही खरेदी करू शकता. अशा प्रकारची पाण्याची बॉटल तुम्ही, मी खाली या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲमेझॉन affiliate link दिलेली आहे, त्यावरून तुम्ही खरेदी करू शकता. या बॉटलवरती त्या टाइमच्या अगदी बाजूला खूप मोटिवेशन देणारे कोट्स सुद्धा आहेत, जेणेकरून ते वाचल्यानंतर तुम्हाला पाणी पिण्याची इच्छा होईल, तुम्हाला त्याचं मोटिवेशन भेटेल. ही जी बॉटल आहे त्यामध्ये सिलिकॉनचा स्ट्रॉ आहे, लिकेज प्रूफ आहे बॉटल, त्यामुळे अगदी सेफ आहे. ही बॉटल तुम्ही या लिंकवरून खरेदी करू शकता. एकदा नक्की चेक करा ही बॉटल. जेव्हा जेव्हा तुम्ही या बॉटलकडे पाहाल तेव्हा तुम्हाला दिसेल की अरे अजून तर अर्धी बॉटल शिल्लकच आहे. मग तेव्हा तुम्ही लगेच ते पाणी प्याल. डोळ्याला दिसणारं जे टार्गेट असतं ते आपल्या मेंदूला लगेच काम करायला लावतं. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की जरूर करून बघा. आपला तिसरा उपाय आहे तो म्हणजे आपल्या आहारामध्ये पाणीदार पदार्थांचा समावेश करणं. बघा, फक्त पाणी पिणं हे पुरेसं नाहीये. अनेक लोक असे आहेत की जे फक्त जेवण करतात आणि पाण्याची बॉटल बाजूला ठेवतात. आजचा आपला तिसरा उपाय हा असाच आहे की आपल्या आहारामध्ये पाणीदार पदार्थांचा समावेश करणं. काही भाज्या अशा आहेत किंवा काही फळं अशी आहेत की ज्यामध्ये 90% पाणी असतं. तुम्ही थकलेला असाल तर तुम्ही पटकन काकडी खा, टरबूज खा, टोमॅटो असेल, कोबी असेल किंवा लेट्यूस यासारख्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. हे तुमच्या शरीराला आतून हायड्रेट करत असतात. या पदार्थांचं सेवन केल्यामुळे तुमचा थकवा हा पूर्णपणे नाहीसा होतो. तर मंडळी, डिहायड्रेशन ही काही छोटी समस्या नाहीये जी तुमचा दिवस, तुमचा उत्साह हे पूर्णपणे खाऊन टाकते. आजपासून तुम्ही हे सोपे उपाय करून बघा, तुम्हाला याचा फरक नक्की जाणवेल. यापैकी कोणता उपाय तुम्ही आजपासूनच सुरू करणार आहात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वतःला एक चॅलेंज द्या आणि पुढचे 3 दिवस कंटिन्युअसली पुरेसं पाणी पिऊन बघा. तुमच्या एनर्जी लेवलमध्ये खूप फरक तुम्हाला जाणवेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत निरोगी राहा, उत्साही राहा आणि आनंदी राहा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.